प्रिसिजनच्या CSR निधीमधून सिव्हिल हॉस्पिटल इथं डायलिसिस युनिटचं लोकार्पण करण्यात आलं.
प्रिसिजन कॅमशाफ्ट्स लिमिटेडच्या CSR निधीतून छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय इथं देण्यात आलेल्या हिमोडायलिसिस युनिटचा लोकार्पण सोहळा पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सिव्हिल हॉस्पिटलचे अधिष्ठाता डॉक्टर संजीव ठाकूर, तर प्रिसिजन फाउंडेशनच्या अध्यक्ष डॉक्टर सुहासिनी शहा आणि डॉक्टर विठ्ठल धडके आदी मान्यवरांची उपस्थिती होती. प्रिसिजनच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय इथं एक डायलिसिस युनिट देण्यात आलं. या लोकार्पण सोहळ्यानंतर डॉक्टर सुहासिनी शहा बोलताना म्हणाल्या की प्रिसिजन CSR निधीच्या माध्यमातून अनेक लोकोपयोगी उपक्रम राबवत आहे. शैक्षणिक, आरोग्य आणि शाश्वत विकास यासाठी प्रिसिजन कटिबद्ध असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. याआधीही प्रिसिजनच्या माध्यमातून शासकीय रुग्णालय इथं 12 डायलिसिस युनिटचा अत्याधुनिक वॉर्ड आणि सुसज्ज ऑपरेशन थिएटर कॉम्प्लेक्स आणि 2 हिमोडायलिसिस युनिट तसंच जिल्हा परिषदेच्या अनेक ग्रामीण रुग्णालयात ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेशन मशीन प्रिसिजनच्या माध्यमातून देण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. यानंतर डॉक्टर संजीव ठाकूर यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. सिव्हिल हॉस्पिटल सामान्य लोकांना चांगल्या आरोग्यविषयक सुविधा पुरवण्यासाठी प्रयत्नशील आहे. कोव्हिड काळात या हॉस्पिटलचं कार्य कौतुकास्पद राहिलेलं आहे, असं त्यांनी यावेळी सांगितलं.